Good morning friends, welcome to the new vlog. Tea time, black tea. जेवण बनतंय फ्रेंड्स आणि जेवणात बनते आज दुपारच्या
डाळ भात, बटाट्याचे काप आणि चपाती.
बटाट्याचे. चप कुठे जायचं चप्पल घालून? कुठे जायचंय? असं कोण घालतं चप्पल बेटा? ती चप्पल कोण घालतं? जेवण वाढलंय कोणाला आणि जेवतंय कोण? कुठे ती कालची चटणी ना आहे लसणाची, दे ना मला ती. अरे इथं बाहेर कोणीतरी लगेच संपवून टाकेल रे जेवण. तुझ्यासाठी मम्माने आणलं बेटा दुसरं तेव्हा. हमेशा आपण जेवतो कसं, मला जेवण वाढलं जातं, मग पूजा भाव्याला भरवते आणि मग भाव्याला भरवून झाल्यानंतर मग पूजा जेवायला घेते, तेव्हा मी भाव्याला सांभाळतो किंवा ती माझ्या अवतीभोवती खेळते. तर पूजा नंतरच जेवते मोस्ट ऑफ the times.
दर
बेटी जा, तुला बघ तिथं मम्माने वाढलंय वेगळं, जा. चला चला चल.
हे तिथून बुवा आलाय ना.
ए, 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 मास्क मास्क घे तिथून तिथून उठ लवकर लवकर उठ लवकर. तू उठतच नाही बेटा, ऐकतच नाही, काय करणार मग? चल ये खाली, मी गाडी काढतो. ओके तर फ्रेंड्स आपण निघतोय बाहेर पूजा खास कशासाठी? Return gift.
Return gift आणि बाकी छोटी छोटी काम आहे ती सर्व करायला.
येस. आज दुपार तर झोपली नाहीये बुकुडी आणि पूजुडी पण. काय रे?
मला जायचं होतं म्हणून मी जागी होते.
आणि तू, तुला पण जायचं होतं म्हणून जागी होती. हा छान छान, सगळं सगळं छान आहे, सगळं छान आहे. अरे वा, स्कूटी चालवते बुजुडी, अरे वा. बस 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 बस, सारखं सारखं नाही वाजवायचा.
त्या हाताला विदाऊट अस्तर असेल तर चांगला वाटेल.
फ्रेंड्स Return gift घेण्यासाठी पूजानी हे काय स्टोअर चॉईस केलं. पूजा गेल्या वर्षी पण इथूनच घेतलं ना?
बच्चे का बर्थडे है, सो Return Gift देना है, तो उसके हिसाब से मुझे कुछ दिखाना.
मिल जाएगा मैम, अपने पास बहुत से आर्टिकल्स अवेलेबल हैं. आएंगे वहाँ पे ना, जैसे कि स्कूल वाले, मतलब छोटे फर्स्ट ईयर सेकंड ईयर, मतलब सेकंड फर्स्ट सेकंड के बच्चे
ज्यादा तो स्कूल वाले ही है.
थर्ड सेकंड फोर्थ के अंदर है
ऐसे इसकी.
ऐसा रहता है।
प्रायमरी. स्टोअरमध्ये बऱ्यापैकी आपल्याला कलेक्शन दिसलंय खूप साऱ्या गोष्टींचं.
वो नाइनटीन रुपीज़ से स्टार्ट। आपका जो बजट है वो कितने में आ जाता है?
ये कितने का बोला आपने?
ये आपको नाइनटीन रुपीज़ में मिल जाएंगे.
उन्नीस.
उन्नीस उन्नीस और फिर
तो पचास तक रहे, पचास सिक्सटी रहेगा तो भी चलेगा.
फोर्टी. हाँ,
हाँ
ऐसे कोई चीज़ मतलब उनको यूज़ हो, ऐसा यूजेबल आइटम.
हाँ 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 हाँ
ऐसे एक फोर्टी नाइन रुपीज़ के किट है, ये आपको फोर्टी फाइव रुपीज़ में आ जाएंगे, जिसके अंदर क्रेयॉन्स, कलर्स, पेंसिल वगैरह सारे एक ही में रहते हैं.
जैसे वाटर वाटर बॅग या टिफिन ऐसा कुछ.
वाटर बैग में तो अपने पास लंच टिफिन आ जाते हैं, जो कि ऐसे आपको अंदर फॉइल रैप के साथ मिलते हैं. ऐसे कुछ नहीं, इसके अंदर जो खाना रहता है वो गर्म रहता है.
अरे वा,
इसका कॉस्ट आपको नाइन्टी नाइन रुपीज़ पड़ेगा.
ते बघ, इथे बॅग पॅक करणं चालू आहे. इथे बघ, इथे टॉईज वगैरे पण आहेत.
माहिती आहे मला.
असं काहीतरी द्यायचा विचार करतो.
ये आपको आएगा सिक्सटी नाइन रुपीज़ में. तो आपको ये कॉम्बिनेशन कर दो, ये ऐसे फिफ्टी फाइव रुपीज़ के है, ट्वेंटी नाइन रुपीज़ के, तो ऐसे ही दो. ऐसे कोई बच्चों को ऐसे स्क्रैचेस के बुक आते हैं, जो बच्चे अपना टाइम पास इसमें कर लेते हैं.
अगं थांब ना बाई.
ते पूजा एकदा यूज केल्याने संपून जाईल. वॉटर बॉटल, बॅग कसं आपण ते जास्त वेळसाठी चालेल पण हे पण युजफुल आहे.
वॉटर बॅग म्हणजे तू टिफिन बॉक्स वगैरे बोलतोय का? कारण का बॉटल लास्ट टाइम मी दिली आहे.
हा, मग
मी काय विचार करते, ते ते बॉक्स कसे आहेत, कंपोस्ट बॉक्स?
कंपास बॉक्स. हा.
असे आपण टिफिन वगैरे पण देऊ शकतात आणि कंपास बॉक्स पण आहे. ते आपल्याला काही आपल्याला फोर्टी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहे. जसे फोर्टी नाईनमध्ये आपण
म्हणजे कंपोस्ट बॉक्स घेऊन त्याच्यामध्ये ते
एक दहा रुपये और किंवा पंधरा रुपयाचे एक किट टाकून तुम्ही देऊ शकतात आणि नाहीतर असे टिफिन आहे, फिफ्टी नाईन पासून आहे, तुम्ही असे देऊ शकतात.
किट, हा, त्याच्यामध्ये हे करून. अगं
हम्म.
हे त्यांना कसं आहे, यूज पण होणार आणि ते दिसायला पण बरं आहे.
थांब ना. हे पण छान आहे.
ते खरंच आहे टिफिन बॉक्स.
हे ना,
हो, लहान पोरांनी लहान पोरांनी वापरलं नाही तर घरचे पण वापरू शकतात.
त्यांना कसं आहे, ते बघून एक हंग्री फील होणार. पण आता बर्गर आलाय तर त्याच्यामध्ये आतमध्ये पण काय होणार असं.
त्याच्यात व्हरायटी दाखवा ना अजून मला.
त्याच्यामध्ये मॅम कलर्स आहे, दोन कलर्स भेटणार आपल्याला, असे आणि एक असे. व्हेरायटीज तर आता नाही, ते आपल्याकडे स्टॉकमध्ये नाही, म्हणून आपण
हा
अरे मस्त होता ना.
दाखवू नाही शकतो.
ते छान होतं, अट्रॅक्टिव्ह हो.
ना,
याची सध्या स्टॉक नाही. आपल्याला कधी पाहिजे होता ॲक्च्युली?
चार तारखेला भेटते.
चार तारखे म्हणजे आपला नाही डेज नाही.
हे कसं होतं?
हा कसा आहे?
हा कसं होता?
हे फिफ्टी नाईन रुपीज.
हा
तो तो पण फिफ्टी नाईन.
हां, हा वाला नाईन्टी नाईन ॲक्च्युली.
अरे
कसं आहे, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली हे बर्गर आहे, हे जे रिअल बर्गर आहे आणि ह्याचे हां हे प्रॉपर ह्याच्यामध्ये ते स्टफिंग पण तशीच आहे, थ्री लेअरची आहे अशी.
हम्म हम्म. अच्छा, हा हा, समजलं. कप्पे कप्पे आहेत, अच्छा.
हे असं बर्गरचे टो आणि हे ते ग्रीनवाले कॅबेज आणि ते पूर्ण ग्रेन हे आपल्याला भेटेल.
हम्म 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 हम्म. पूर्ण ते समजलं.
बघू शकता, अजून आपल्याकडे वेळ आहे. कसं आहे, आपण ते कंपोस्ट पण चांगलं आहे एक, ते ते लोक यूज पण करणार आणि ते
तर फ्रेंड, दुसरं पण काय काय कलेक्शन आहे, कंपास बॉक्स, सेट, वॉचेस.
ऐक ना हर्ष, एक ना हा बॉक्स आणि एक पिगी बँक.
काय? हा. हम्म
पिगी बँक पण आपल्याकडे भेटणार आपल्याला. दाखवतो एक पिगी बँकची पण दोन तीन ती.
म्हणजे दोन्ही बोलते की एक एक अल्टरनेट?
दोन दोन
दोन Return gift.
हे बघा, असं काहीतरी आपल्याला फिफ्टी फाय पासून स्टार्ट होणार आणि हा ट्वेंटी नाईन आणि हा पण आहे समथिंग अराउंड ट्वेंटी.
म्हणजे तुला आवडला?
अजून आहे ते पिगी बँक मध्ये कलेक्शन?
कलेक्शन मध्ये मॅम हेच येतात दोन. अजून इथे एक येतात ते डॉग.
ए ता- उचल उचल ते उचल, लवकर लवकर उचल, लवकर उचल. सॉरी बोल त्याला त्याला पिगी बँकला सॉरी बोल, पिगी बँकला सॉरी, सॉरी. असं पाडायचं नाही बेटा, आपण कुठंतरी बाहेर आलो ना.
ऍक्च्युली एक डॉगचा डॉगच्या पण येतात, बसलेला डॉग असतात, तो पण सेम क्वालिटी, तीच क्वालिटी असते ती प्लास्टिक आणि ती पण असे कॅपवाली असतात. सध्या आता ते स्टॉकमध्ये नाही, पण ते पण भेटणार.
थांब ना, सोड. ही ह्या अशा दोन गोष्टी मला पॅक करून हव्या असतील.
गिफ्ट पॅक भेटणार ना, आपल्याकडे टाइम आहे, म्हणजे एक दोन दिवस आहे, मग भेटणार.
हा, भेटेल ना? मी लास्ट टाइम पण इथूनच घेतलं होतं, सो मला माहिती आहे.
हो हो
पण मला अशा दोन गोष्टी पॅक करून हव्या.
गिफ्ट पॅक करून ओके, ते होणार.
हा, गिफ्ट पॅक करून ही आणि ही गोष्ट, दोन गोष्टी फायनल.
कसं आपलं क्वांटिटी किती पाहिजे होते?
वीस, म्हणजे ही वीस, ही वीस.
वीस का? हो, ते समजलं.
तर फ्रेंड्स, हे काय दोन असे गिफ्ट आपण फायनलाइज करतो रिटर्न गिफ्टसाठी. हे Return gift, ठीक आहे, Return gift.
tiffin box आणि पिगी बँक.
काय कुठून?
Goregaon.
Near by नाहीतर आहे ना, हे जे आहेत ना सूरज, ते मयुरीच्या इथे राहतात.
सुरेश. अच्छा अच्छा अच्छा, समजलं.
त्यांच्याकडे जरी त्यांनी दिलं तरी चालेल, पण कलेक्ट करेल.
हो, ते पण होईल.
ते लास्ट टाइम तसंच केलं होतं, त्यांच्याकडे त्यांनी दिलं होतं, मी कलेक्ट केलं.
हो,
आता पाहिजे तर आपण येऊन येऊ, काम नाही म्हणजे जास्त.
ते बघू थांब. मला एक हा एक आता तुमच्याकडे वॉटरप्रूफ बेडशीट आहे?
आम्ही कॉल करणार आपल्याला, जसं तुम्ही कम्फर्टेबल असेल. ते आता सध्या आउट ऑफ स्टॉक आहे. ते तर भरपूर ट्रेंडिंग प्रोडक्ट होती आपली.
अं,
अच्छा.
त्याची ती तीन तीन ती तीन ती चार टाइम आपण रिस्टॉकिंग पण केलेला होता, पण ते आता सध्या नाही.
आता बघा एक पण नाही.
ते मार्केट म्हणजे ते फॅक्टरीज मध्ये ती सध्या आउट ऑफ स्टॉक आहे.
ते बेटा, तुझ्या बर्थडेचं Return Gift आहे ते बुज्जी.
हा वाला नको मला, तो वालाच हवा.
आम्ही एक आता व्हिडिओ टाकलेला आहे इंस्टाग्रामवर, ते ह्याच्यामध्ये आम्ही ते कॉफी, ते कोल्ड कॉफी हे करून ह्याचे व्हिडिओ टाकलेले आहे.
अच्छा,
आणि
हा, happy birthday,
happy birthday, happy birthday,
happy birthday.
happy birthday बेटा, हॅपी बर्थडे बेटी, हॅपी बर्थडे.
गिटार आहे का?
ते गिटार ऍक्च्युली तसे वाली भेटणार आपल्याला, ते बटन सारखे असतात ना, ते गिटारच आहे, फक्त त्याच्यामध्ये ते बटन असतात, ते वायर लागतो.
इलेक्ट्रिक बुक होतं, म्हणजे जे ऍपलचं ऍपल स्मार्ट बुक.
स्मार्ट
हा,
हे पण बरोबर बरेच छान प्रोडक्ट आहे. असं करायचं.
बुज्जी दे बा.
फक्त आपल्याला ह्या ज्या पेजवर आपण जाणार, फक्त हे लॉक ओपन करायचं.
हा
मग मुले असं करतात टैप. और इसमें अलग अलग फीचर्स रहते हैं, जैसे कि अभी यहाँ पे रोरिंग का भी है, अभी एनिमल्स है, एनिमल्स का है इधर वॉयलिन. अभी यहाँ पे देखो, अभी इधर गिटार है, वॉयलिन है, सब है, विथ साउंड रहता है. यूज हो जाता है मॅम, जस्ट बाय बाय असं काहीतरी.
एक ये देऊया.
एकच. अच्छा, ही पर्स आपल्या भाव्यासाठी.
हा, एक भाव्यासाठी पाहिजे. हे ड्रॉइंग करायचंय का?
हा, ते मॅजिक बुक आहे. मध्ये पाणी टाकावं लागेल आणि ते फक्त रब करा करायचा.
ओके.
मग ते जे ड्रॉइंग आहे ना, ते प्रॉपर ते उघडणार.
हा
असं काहीतरी ड्रॉइंग आपल्याला दिसायला बघेल.
हा, दोन दांडिया दे.
तेव्हा
हा, दांड्या.
पूजी, तू दांडी खेळणार आहे पूजी?
बुगू.
अरे वा, किचनचा सेट. फ्रेंड्सला तुझ्या बर्थडे साठी बोलो बोलो, फ्रेंड्सला बोल, या बोल, या. हा फ्रेंड्स, गाडी काढून या फ्रेंड्स सगळे बर्थडेला.
जरा जास्तच असं होतं, ते कसं युजेबल आहे.
जास्त नाही हे. हे पण one forty nine, one fifty, one sixty.
आता लास्ट टाइम कसं भाव्या पण छोटी होती, एक वर्षाची, तेव्हा वॉटर बॉटल्स आपण सगळ्यांना गिफ्ट केले होते, जे की Return gift.
विसरलो होतो.
Return gift दिलेच नव्हते. सगळे जाताना मग लक्षात आलं Return Gift द्यायचे. ह्या टायमाला आपण पहिल्याच Return Gift देऊन टाकू.
काय ह्याच्यामध्ये
पाहिजे.
ऍक्च्युली किती पीस हो?
फ्री वाटतंय बघून असं वाटलं चांगलं.
एकदा मी विचारून घेतो अजून.
पण हे एक आहे आणि ते दोन दोन गोष्टी आहे, जरा जास्त पण वाटेल.
हा वाला घेण्याचा विचार करतो. बघू आता असेल तर फायनल करावं.
पण मला तर वाटतं तेच बरं आहे. ते पिगी बँक आणि काय टिफिन आहे ना, ते बेस्ट आहे तुझा.
हा, बघू तरी पण एकदा काय
ते कितीला पडतं?
नाही नाही, अजून काय नाही, ते भेटणार पण टाइम लागेल.
अच्छा, टाइम लागेल
ते काय
हे तेच आहे, ते बॉक्स पॅकिंग मध्ये आहे.
त्याचे.
सेवन वीक म्हणजे सेवन डेज तर लागेलच हे हे यायला.
यायला. अच्छा
हेल्मेट पाणी घेणार बेटा. बोलो. आता आपल्याकडे नवरात्रीसाठी पण भरपूर प्रोडक्ट्स आले जे Return Gift द्यायला.
अच्छा, नवरात्रीमध्ये
अरे ते नव नवव्या म्हणजे मुली, अं, कुवारी मुली पुजतात ना, तर त्यांना असं गिफ्ट द्यायचं असतं.
मग ते तू करणार आहे?
भाव्या उद्या जाणार आहे ना माझ्याकडे, मी नाही करणार.
अच्छा,
दुसरं नाहीये.
बोलू, एक काम कर ना. हा.
हे बघ, ही हलकी आहे, ही हलकी आहे, धर, ही हलकी आहे. ती जड आहे.
हे हे हे
मंदिर में रखता
अच्छा, ही गोलवाली.
बस.
अरे मोठे नाही होणार ते,
नाही, पैसे द्यायचे त्यांना, दे पैसे देऊया आपण.
देऊन टाक त्यांना.
Thank you.
किती रुपये विचार?
इकडे
हा, तुमचं नाव?
युट्यूब अनिल कदम.
Anil. Nice to meet you.
YouTube बघतो मी.
Thanks thanks thanks.
Thank you. तुम्ही इथेच राहता का?
नाही, मी चार बंगला.
हा का?
वेगळं करू, ह्यांचे बिल वेगळे, असं काय काय एकत्र.
एकत्रच कर, चालेल.
कधीपर्यंत भेटणार आपल्याला तरी?
आपल्याला उद्या उद्या परवा दोन दिवस, म्हणजे आपल्याला चार तारखेला पाहिजे ना?
परवा, उद्या परवापर्यंत भेटणार. हो.
हा.
चार तारखेला पण दुपारीच.
Yes sir, welcome.
Obviously दुपारीच ना, चार तारखेला बर्थडे म्हणून.
काय लास्ट टाइम संध्याकाळी भेटलेला ना,
नाही, आदल्या दिवशीच आणलं होतं, पण आपण विसरलो.
कैंटीन
विसरलेलो. अच्छा, काउंट केला किती?
टू नाईन नाईन सिक्स. हा, To nine nine six.
काय बघूया, Bhavya famous आहे
Bye bye. ठीक है,
कि अब मुझे पीछे जाके बोल रहे कि इस सर का मैंने वीडियोस देखा
सर को
Eight six
था, ऐसा कुछ।
अच्छा, नहीं, thanks thanks.
eight three
आपका नाम?
आपका वो वीडियो मेरा नाम खुशबू है, इसमें नाम खुशबू।
six double four two three six seven.
आपका वो वीडियो ना चाय वाला जो आपने उसमें हाँ, वो बहुत अच्छा है.
साड़ी पहन के हो.
ये हमारा एक बारे में बताओ, इसकी क्या चीज़ है।
आप ये लकी बम्बू है ये.
हो गया,
लकी बैम्बू, इसके अंदर एक वो एक लीफ
Sir सध्या अवेलेबल.
फूल.
निकलता है जो कि अपने घर के नेगेटिविटी को दूर करता
हाँ
दूर करता.
हाँ,
अच्छा.
है और ये बहुत बढ़िया है। इसको आप घर में रखोगे ना, पानी में ऐसा डिप करके रखोगे, हम देख सकते हो
हम्म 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 हम्म.
याचा तुम्ही फीडबॅक ठेवा.
आप करोगे तो आपको दिखेगा। इससे वो कुछ वन टू टू मंथ में उसमें लीफ आना स्टार्ट हो जाएंगे, जिससे क्या होता है सर,
अच्छा, स्टार्ट हो जाएगा. अरे वाह.
से दो महीने तक वो आपको फूल आने लगता, अच्छी खुशबू है.
वो
आप अपने साथ फोटो लेना आप आइए, आप आइए.
जा.
आली आहे, याच्या अगोदर पण आली आहे. हळदी कुंकाचं सामान, लास्ट टाइमच्या बर्थडेचं सामान, मयासोबत म्हणजे मयुरी आहे ना, तिच्यासोबत येते मी.
आमचाच व्हिडिओ होता, टू टू थ्री मिलियन गेला होता.
खूप चाललं होतं हे, माहितीये काय ते?
ऍक्च्युली मम्माचे
काय घुंगरू का?
अरे आरती आरती करताना माहिती आहे ना आपण
फर्स्ट याचे व्हिडिओ टाकला होता आम्ही.
अरे हा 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 हा, ते हा वा- बोटात घालून आरती करत होते ते.
ते हँग घालायचं तेव्हा.
इससे जे ट्रेंड आहे आपणच आणलेलो मुंबईमध्ये ते बॉक्स वरून टाकून असा.
आणलं. अच्छा, हा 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 हा.
आणि फर्स्ट व्हिडिओ आमच्या इथे गेलेले काहीतरी दोन मिलियन समथिंग.
अरे वा.
हे पकड, हे पट पकड.
हे पिशवी कशासाठी आहे?
अरे म्हटलं ते गिफ्ट घेतलं असतं तर मग ह्याच्यातून उचलून घेऊन जायला भेटलं असतं ना, म्हणून ते आणलं होतं.
मग ठेवून द्या. Bye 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 bye.
छोटीशी.
<laughs> Friends, pump हाऊसला आलो ना आपण, अंबिका टॉवर्स पासून लेफ्ट राईट, म्हणजे अंबिका टॉवर्स पासून आतमध्ये यायचंय. आणि आत आल्यावरती हे बघा, असं काय मार्केट आहे आणि मार्केटच्या एकदम प्रॉपर एंडला तिथे ते शॉप आहे जिथून आपण आता आलोय. तर इथे फ्रेंड्स पाठीचा दवाखाना होता आणि हे अंबिका टॉवर्स आणि इथे मेडिकल, आणि तेच मेडिकल आहे जिथे त्या गोळ्या भेटू शकतात ज्या पूजाला ऍक्च्युअल मध्ये प्रिस्क्राईब केल्या होत्या पाठीसाठी डॉक्टरांनी. अरे येतोय मी बस. नाही, कशालाच हात लावू नको बुज्जी.
खाणार आहेस का?
चला चला इकडे.
हाँ, उसको अब बिल्ली भी चाहिए. क्या नाम है आपका?
चल. हा, बीबीश बाहेरच.
कौन, गिरीश?
बीबीश,
बाय कर, बाय.
हे ते बीबीश लय मोठा आहे बेटा, ते उगाच पकड.
गाडी खडपट. बाय.
Bujji stop it Bujji.
Bye
हा bye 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 bye
bye bye कर कर बाय.
bye bye. काय करायचं, जायचं शूज घ्यायला? ठीक आहे.
राहू दे चल, शूज आहेत तेच घालते घरात.
अरे असं नको, आता बर्थडे साठी एवढं कपडे इपडे घेतो आणि शूज नाही तर.
शूज नवीनच आहेत.
Bhaavya झाली भटकले. हॅलो कर, विश कर. नाही नाही काही नाही नाही नको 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 ताई, ऐका नकोच.
Happy birthday,
<laughs>
bye.
Bye.
ताई तुमचं नाव?
नाव काय तुमचं? Shweta Shirke.
Thank you so much ताई. तर फ्रेंड्स इथे आपण पुन्हा आलेलो पूजाची अंगठी दाखवायला, जी की पुण्याला असताना तुटली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे तिचा अंगठी आता सारखी तुटते, तर काय करायचं आहे, चेंज करायचं आहे.
चेंज करायचं.
बट येस, काही दिवसात एक
दुसरं अजून एक गोष्ट येणार आहे, तेव्हा थोडेच दिवसात म्हणजे भेटेल आम्हाला.
गोष्ट गुड न्यूज आहे. येस, तर फ्रेंड्स असा होता आजचा व्लॉग. आपण आज भाव्याचं Return Gift घेऊन टाकलंय बर्थडेचं. ते एक मोठं होतं जरा टास्क, तो पूजाने इझिली पार पाडला. आणि खास करून ह्याच्यासाठी कारण की आपण त्या शॉपमध्ये गेलो तिथं भेटलं आपल्याला जे पाहिजे ते.
हो, चांगली क्वालिटी आहे तिकडची.
हा, तर इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही आपल्या या ब्लॉगसाठी, आणि त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye bye.
Bye bye.
चला चला, ट्रक आली, ट्रक आली. हा काय घ्यायचं?
कस्टर्ड ऍपलच घेते.
बस ड्रॅगन फ्रूट घे, किवी, पेरू तरी घे, पेरू घे, पेरू घे.
नको. हे दाब, हे दाब, हे दाब.
तुला आवडलं? हे असं चालतंय.
हम्म.
हे भाव्याची ड्रॉइंग आहे ती. जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स रात्रीचे. भेंडीची भाजी बनवलेली मस्तपैकी पूजाने आज रात्री आणि सगळं पण मला आवडलं.
आज एवढी छान नाही झालेली पण
मला आज बर्थडे आहे निखिल आणि अवंतिका कांबळे ताई यांचा. तर दोघांनाही happiest birthday to both of you.
दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. God bless you. Happy birthday Manthan, God bless you.
झोपण्या अगोदर थोडीशी तेल मालिश.
हा देव तुझं भलं करो, सर्व इच्छा पूर्ण हो तुझ्या.
सायकल घेऊया बुलबुलीला.
हाय हा अरे केसांवर बसलाय सांगितलं माझ्या.
ए तुझे केस येतात, मी काय करू त्याला कुठे पण.
अरे उठ.